बघा ही शाळा आहे पंढरपूरची ही, पण परीक्षेला काय सर आलं नाही तर, हा परीक्षेला येऊ शकलं नाही तर.
इथं आम्ही ॲडमिशन घेतलं होतं बघा दोन हजार सात साली. परीक्षेला येऊ शकलो नाही आम्ही.
चला आता ही दाखला तर घेतलाय.
आणि हा दाखला मी माझं लग्न झाल्यावर भरला होता.
होय, मला माहित नव्हतं, मला माहीतच नव्हतं.
हा मग दोन हजार सातला तुला लक्षात येते का? मग दोन हजार सातला लग्न झालं
झालंय पण मी एवढी असे म्हणजे हुशार नव्हते.
हुशार नव्हती तू. आता आहे तशी हुशार नव्हती.
आता हुशार आहे, लय हुशार आहे आता. चला आता काहीतरी खाऊन घेतो पहिलं.
नाही काय खाऊन घ्यायचं
<laughs> नाही का,
नाही पोटात आता सकाळपासून हिंडतोय की आता बस की पेपर गोळा करत.
सकाळपासून पेपर गोळा करत. आणि पेपर कशासाठी गोळा करताय हे पण सांगते तुम्हाला, कारण आता माझ्या मुलाचं अकरावी अकरावीचं ऍडमिशन घ्यायचंय त्याच्यासाठी.
मग काय आता आधी माझा दाखला काढला शाळेचा.
तर ही कोणती शाळा आहे थांबा तुम्हाला दाखव.
वर आज काय माझं काम नाही, पण तुम्ही म्हणलं तर आज कामासाठी येऊन जातो. होय, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आणि आता कसं ते शाळेचा लोड, कामाचा लोड. हा लाईट पण नाही तुमच्या इथं. त्यांना तरी पण सहकार्य केली, चांगली गोष्ट झाली. कसं असतंय आम्हाला तुमच्याकडे का सर्टिफिकेट काढण्यासाठी.
दोन पोराचा जन्म बेळगावला झालाय.
हां
दुसऱ्या पोराचं नाव दुसरं
भैरव
तुमचं नाव भैरव.
भैरव ना आता ते जाता मग भैरवनाथ केला. हा
तुमच्या आधार कार्डावर काय आहे?
भैरव
इथं नाद कोण लावला?
का सर्टिफिकेट नाद आहे ते शाळेला लावलाय दाखल्यावर.
सकाळपासून येऊन बसलोय, भूक लागली, आता जेवण करायचंय.
हा अथर्व भैरव. हा हा
सकाळी दहा वाजता आलेलो, आता वाजलेत किती? एक वाजले एक.
आता हे सगळं तयार करून दुसरा एका दुसऱ्यांच्या त्या पुरीच मग करून घेतोय लगेच. हा
शिवचं करायला पण इथंच यावं लागतं का?
हा मग ह्यांच्याकडे द्यायचं. हा त्यात आमच्या पुरीचं काय झालं ती बोनाफाईड ते आणायचं हे झालं.
नाही, ते लय लागतंय, नावात घोळ आहे सगळा,
आता ह्याला अर्जंट आहे. हा दहावीला अर्जंट आहे तीच की अकरावी ऍडमिशन मिळालं त्याला. हा नाही नाही अकरा बारा प्लेन प्लेन सायन्स सायन्स नाही बघितलं सगळं त्याला त्या ॲनिमेशनमध्ये जायचंय डिप्लोमाला, पण ते डिप्लोमाला त्याला खर्च जास्त.
नावात घोळ आहे, त्यामुळे लय मोठा प्रॉब्लेम व्हायला लागला इथं सगळा. हे सगळी कागद गोळा घेऊन बसले ती सगळे, काय काय कमी जास्त असले की झेरॉक्स काढून आणाय.
हा मग ते अकरा बारा करून त्याच्यानंतर डिग्री घ्यायची डायरेक्ट ह्याला हा नाही नाही नाही.
ऍडमिशन डिप्लोमा घ्यायचं.
आता झालं बघा एकदाच, आता लागले सह्या करायला. कुठं कुठं करायचं असं सांगितलं ना, लय सह्या येते, भरपूर सह्या येते. आता घ्या एकदाच्या सह्या करून आता पटापटा.
आज जा परत.
आता इथलं झालं, आता आणखीन दुसरीकडे आहे, परत तिथं जायचं. आईला ही कागदपत्र गोळा करायचं म्हणलं की डोक्याला ताण होतंय हा.
तुला काय तुला वाटतंय का?
परत त्याच्यात कुठं एबीसीडी चुकती, कुठं मराठी अक्षर चुकतोय, तिथं खडा जाणार नावात गोंधळ,
मग नाव नावात गोंधळ, भैरवचं भैरवनाथ, चंद्रकांतचं चंद्रकांत बहान, सिद्धराम सिद्धरामचं सिद्धा, कसं नाव जुळवा नाव.
सीताराम सीता, सगळं आहे का नाही? चला आता दुसरीकडे जायचंय. आता तेवढं झालं की मग परत बाकीचे आणखीन आमच्या पोरीचं काढायचंय, परत दुसऱ्या दोन पोरीचं, परत पोराचं, सगळ्यांचं काढायचंय आणखीन आम्हाला. परत पंढरपूरला यायचं आणखीन इकडंच. चला आता इथलं झालं सगळं. इथं आलतो बघा माही सेवा केंद्रात अकलूज पंढरपूरमध्ये, अकलूजच म्हणलं, पंढरपूरमध्ये आलतो. तर चला आता चाललो आता घरी. झालं आता.
काय पोटा पाण्याचं काय बघता का नाही? सगळं केलं तर पोटा पाण्याचं काय आहे का नाही पोटात?
कशाच आता चला की आता तुम्हाला चालते की मी देऊ का?
चला द्या पार्टी द्या जरा पार्टी चला. मग आता दाखला तुमचं झालं की तयार.
बरं चला. नाश्ता करायचं म्हणून आणलंय आणि इकडं आणलंय रस प्यायला. रस प्यायचा होता काय मला?
रस प्यायचं म्हणलं माय असं म्हणलं, रस प्यायला चल म्हणलं माय असं म्हणलं त्याला.
नाही हे नाही बाबा, डोकं दुखतंय आणि रस प्यायला लावतंय होय मला.
मग नको का रस तुला?
डोकं दुखायला लागलंय.
मग चल मग नको म्हणलं. मी म्हणलं प्यायचीच मग डोकं
जाऊ दे, एक ग्लास पिते आता, जाऊ दे. तुमचं मन कशाला मारायचंय उगाच, काय का ना. चला रस पिऊन घेते आता.
हे बाळ्यात आहे माझ्याकडे दाखवला लागली.